स्टार्ट.
घटली घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अ, गेल्या चार दिवसाच्या आधी अ, रोहित पैठणकर नावाच्या युवकाला तू गाय चोर आहेस या या नावा तू गाय चोर आहेस या नावाने अ, त्याला बेदम मारहाण करण्यात आली. ते तेवढ्यावरच थांब थांबले नसून त्यांनी त्याचे कपडे काढून त्याचं लिंग तपासण्या तपासणी करून आणि पुन्हा त्याला अ, बेदम मारहाण करण्यात आली, त्याला मारहाण केली. त्या त्यानंतर आम्ही शनिवारी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं होतं की तत्काळ त्या आरोपींना अटक करण्यात यावी. अटक जर नाही केली तर आम्ही अ, येणाऱ्या सोमवारी अ, वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे बंद ठेवणार आहे. तर आज सोमवारी त्या आरोपींना पोलीस प्रशासनाने अटक नाही केली, त्यामुळे आज आम्हाला सोमवारी अ, खामगाव बंद खामगाव शहर हे बंद अ, बंद ठेवण्याचे जे आवाहन केले होते त्या आव्हानाला व्यापारी वर्गांनी उत म्हणजे भरपूर असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल व्यापारी वर्गाचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाने याच्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचेही खूप खूप आभार मानतो. आणि आज सोमवारी ठेवलेला वंचित बहुजन आघाडीने जो आमचा बंद होता तो आज अ, समाप्त झाला असे जाहीर करतो.